पालघर शहरातील मुख्य भाजी बाजारातील अंबर शॉपिंग मॉल येथे असलेल्या एका प्रसिद्ध सराफा दुकानात थरारक चोरीची घटना घडली आहे. चोराने शेजारच्या कपड्याच्या दुकानातून बोगदा खोदून ज्वेलर्सच्या दुकानात प्रवेश केला आणि तिजोरी फोडून लाखो रुपयांचे सोन्याचे दागिने लंपास केले आहे. ही घटना मध्यरात्री 12 ते पहाटे 4 या वेळेत घडल्याचा अंदाज पोलिसांनी व्यक्त केला आहे. चोरीनंतर इमारतीतील सुरक्षा रक्षक हे गायब असून त्यांच्यावरच या गुन्ह्याचा प्राथमिक संशय व्यक्त करण्यात आला आहे. अंबर शॉपिंग मॉलमध्ये नाकोडा ज्वेलर्स नावाचे सराफा दुकान आहे. चोराने सर्वप्रथम शेजारील कपड्याच्या दुकानाचे कुलूप तोडून आत प्रवेश केला. त्यानंतर त्या दुकानातून बोगदा तयार करून ज्वेलर्सच्या दुकानात पोहोचलं. दुकानातील तिजोरी कापून त्यामधील सोन्याचे दागिने चोराने लंपास केले. विशेष म्हणजे दुकानावरील सीसीटीव्ही कॅमेऱ्याचे वायर ही चोराने कापल्याचे समोर आले आहे. घटनेनंतर इमारतीतील सुरक्षा रक्षक गायब झाल्याने व्यापाऱ्यांनी संशय व्यक्त केला आहे की चोरीच्या कटात त्याचा सहभाग असू शकतो. सध्या पोलीस त्याचा शोध घेत असून सर्व कोणातून तपास सुरू आहे. चोरीची माहिती मिळताच पालघर पोलीस घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी घटनास्थळाची पाहणी करून फिंगरप्रिंट्स आणि इतर पुरावे गोळा केले आहेत. पोलिसांच्या मते चोरीला गेलेल्या सोन्याची अचूक किंमत अजून निश्चित झाली नाही, मात्र प्राथमिक अंदाजानुसार ती रक्कम लाखो रुपयांपर्यंत असू शकते. या परिसरात अनेक सराफा दुकाने असल्याने या घटनेनंतर व्यापाऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. व्यापाऱ्यांनी पोलिसांकडे सुरक्षेच्या उपाययोजना वाढवण्याची मागणी केली आहे. अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.